राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूजी आणि तुमच्यासोबत आलेल्या सर्वांचं शिवसेनेत आणि माधुश्रीमध्ये मी स्वागत करतो हे प्रवेश शिवसेनेमध्ये आठवड्याला दोन चार दिवस होतो <laughs> हे एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय की शिवसेना संपली शिवसेना कधीच संपू शकत नाही आणि गपत अशी आहे आता माझी नाव घेऊन बोलायचं तर अमित शहा आणि कंपनी जे आहे त्यांना असं जे वाटते की शिवसेनेचं पेमेंट पण त्यांना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचं नाव घेतल्याशिवाय भातून <laughs> कळायचं आले होते म्हणजेच ही आपली सगळ्यांची ताकद माझून त्यांना कुठे ना कुठेतरी त्रासदायक होतेच त्याने शिवसेना का संपवायची होती याचं कारण त्यांना महाराष्ट्र खेळत आहे महाराष्ट्राने काय बोलतात त्याला बर झालं म्हणजे मला जे बोलायचं तर ते कानकोंड पोहोचलं आता तुम्ही नाव पांडायचं आहे ना तर मी मुद्दाम सांगतो आहे ना कोणता तुम्हाला खरं आहे ना खरा आहे ना कोणता माहिती खरा हा खरंच आहे म्हणजे कदाचित तो जगाचा सगळ्यात मोठा साथ जो भारतातल्या प्रजातीमध्ये त्यांना जाऊ शकेल टू खूप टू आणि ह्यांना कोणता हा पिक्चर पण हवा होता आता त्यांना सगळंच काही खिळायचं असतं आता हे एवढं म्हटल्यानंतर मी नाव ते बरोबर आहे का चूक आहे सगळंच खेळायचं आहे पक्ष गिळायचं आहे सगळंच खेळायचं आहे महाराष्ट्र गिळायचं आहे आणि ते गिळू न देण्यासाठी त्याला शिवसेना नकोय म्हणजे गिळू न देणारी ही एकटी शिवसेना म्हणून त्यांना शिवसेना नको आणि शिवसेना एवढंच ताततीने आजही उभी पण त्या काळात तो काही विधानसभेमध्ये अचानक अनपेक्षित निकाल लावला जाते आता सगळं बिक आणि भांड मांडव फुटत आहे मत चोरीचं आता आजच तुम्ही यांच्या आधी मी एक पत्रिका परिषद घेतली आणि त्याच्यात दोन मुद्दे मी आहेत एक तर परवापासून मी मराठवाड्यात जाते शेतकऱ्यांकडे आता शेती परिषदेत हा आपल्या सगळ्यांच्या दिवाळ्याचा विषय पाहिजे मी मराठवाड्यात जातो तुम्ही म्हणाल मराठवाड्यात आल्या तर आम्हाला शेवटी सांगताय तर वाड्यामध्ये सुद्धा आजच आमदार पाच मिळाले वीस पैसे किती मिळाले दोन रुपये तीस पैसे घटना आहे दोन रुपये तीस पैसे म्हणजे कोणाची किंमत आहे भाजपची किंमत आहे किंमत त्यांनी करून एका बाजूला त्यांनी शेतकऱ्यांची केली आता कर्ज माफी घेऊ म्हणून ते सत्ते झाले ते कर्जमाफी द्यायला तयार नाही जूनचा मुर्त काय जून मध्ये असं नेमकं काय आहे आता ते मुख्यमंत्री सांगतात की आता कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांच्या बँकेचा फायदा होईल मग जून मध्ये असं काय होणार आहे की बँकेचा फायदा नव्हता शेतकऱ्याचा फायदा होणार आहे फक्त ठकलायचा म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेत तिकडे मुद्दा ठेवायचा आहे शेतकरी आला तर तुम्हाला जूनमध्ये देतो ना शेतकरी पण हे ढकलत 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 जायचं पुढे आणि मतचोरीचा जो मुद्दा आपण टाळता त्याला आज त्याच्यावरती शिंद महत्म भाजप भाजपनी केल्या त्यांची आशिष आशिष शेला त्यांनी काय यादी केलं आता त्याच्यात सुद्धा हिंदू मुस्लिम करतात आपली मागणी काय आहे की संपूर्ण जागी जी सदोष आहे ती तुम्ही निर्दोष कर त्याच्या तुकड्याच्या सुधाराच्या हिंदू मुस्लिम बघू शकता सगळ्यांना त्याच्यामध्ये आता त्यांची उल्पस्त त्यांच्यामध्ये त्याच्यात त्यांना ती नावं सांगली आपण काय करू शकतो पण हे आता सगळ्यांनी मान्य केले करण्याचं भांडणं आणि विकत सुटते तर तुम्ही सुद्धा आता जागरूक राहायला पाहिजे आज एका उत्साहामध्ये तुम्ही सगळे निघालेली शिवसेनेत आलात कारण तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला खात्री पडले की शिवसेनेच्या माध्यमातूनच होऊ शकता आता जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा प्रत्येक मतदार यादीवरती काम करतो जसं आता आपण मुंबई आणि इतर ठिकाणी करतोय तसं ग्रामीण भागात सुद्धा ही मतजोरी मोठ्या प्रमाणातून झाली आहे मोठ्या प्रमाणात कुलुबात नावं आलेली आहे आणि तुमचं माझंच नाव मला बिकट माझंच काम निघाय कारण मी अर्ज न करताच माझ्याकडे वेलिबिटी सिद्धाची माणसं आहे तर ही पहिले आपली स्वतःची नावं यादी आहेत की नाही मतदार यादी मी तुम्हाला उद्या म्हणून सांगतो सोपं म्हणून माझे सांगितले बाराशेची यादी आहे आपले गटप्रमुख कामाला लागले तर ती यादी निवडणूक आयोगाकडनं मिळेल त्या यादीनुसार मतदार मतदार आहेत की नाही चेक करा आणि त्या त्या ती मतदार यादी मोठ्या बोर्डावर ठेवा आणि नागरिकांना आवाहन करा म्हणजे विनंती करण्याची नूतन आवश्यक आहे की नाव आहे की नाही बघा आणि बोगस पत्त्यावरती काही एकापेक्षा अधिक नावं रजिस्टर झाले आहेत की नाही ते पण तपास पण हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी यांचा सुकडा तापू मग हा आता पटा बरोबरच्या वेळामध्ये आणि तो वेळामध्ये घालवण्यासाठी आता एक शेतकऱ्यांच्या बाजूला उभं राहायचे बाकीच्या गोष्टी राजकीय ज्या आहेत त्या तिकडे जेव्हा निवडणूक आलेली मी प्रचाराला येणार आहे विधानसभेला वाटत आपण जाणार जाणवलं जाऊ शकतो मुंबईत सभा होती पण होता आणि ती मला तुम्ही येऊ शकत पण आता मी येणार आता येणार तुम्ही त्याला करा आणि मला खात्री आहे की तुम्ही जे आलेला ते सगळे मतचोड ते शोधून आपण त्यांना मतदान मतदान सोडण्यापासून थांबवलं तर आपला पर्वा तो आहे तो केवळ जिल्हा परिषदा नगरपालिका नाही तर येणार ना तो पण येणार होते होते तो लोक बसूला होते आहे तिथे आपण पटो आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमच्या कारकिर्दीसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद